आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर शनिवारी रात्री झोपण्याआधी आपल्याला उंबरठ्यावर एक उपाय करायचा आहे. फक्त 3 वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. तुमचे अडकलेले पैसे असतील, कोणाला तरी तुम्ही उसने दिलेले आहेत ते तुम्हाला पुन्हा मिळत नाही आहेत, कर्ज खूप जास्त वाढलेलं आहे, रखडलेली कामं आहेत, पूर्णत्वाला जात नाही आहेत ती, किंवा घरामध्ये सततच भांडणं किंवा कटकटी आहेत, वादविवाद सुरू आहेत, घरामध्ये अडचणी आहेत, एकामागोमाग एक काही ना काहीतरी संकटे येत आहेत, अडचणी येत आहेत, आजारपण आहेत. तर बघा, अशा अडचणींसाठी तुम्ही शनिवारी फक्त हा उपाय करायचा आहे. शनिवारी रात्री झोपण्याआधी आपल्याला उंबरठ्यावर फक्त या 3 वस्तू जाळायच्या आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये खूप जास्त अडचणी सुरू असतील, घरामध्ये अडचणी सुरू असतील, संपण्याचं नाव घेत नसतील, शत्रुपीडा असेल, तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल तर तुम्ही नक्कीच हा उपाय करू शकता. काही दिवसातच तुम्हाला जो काही तुमची अडचण आहे किंवा समस्या आहे त्यामध्ये फरक पडताना दिसणार आहे किंवा घरामध्ये पण सकारात्मक फरक या उपायाने पडतो. हा उपाय तुम्हाला फक्त शनिवारी करायचा आहे आणि जर तुम्हाला शनिवार व्यतिरिक्त अजून दुसऱ्या दिवशी करायचा असेल तर तुम्ही मंगळवारी देखील करू शकता. आठवड्यातून एकदाच करायचा हा उपाय आहे. अगदी 5च मिनिटाचा उपाय आहे, पण त्याचा रिझल्ट जो आहे तो अतिशय चांगला आहे, प्रभावी असा उपाय आहे. उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. फक्त दिवसाचा हा उपाय न करता रात्री झोपण्याच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता बघा, उंबरठा, आपल्या घराचा उंबरठा हा अतिशय महत्त्वाचा असा आपल्या घरातला भाग असतो. उंबरठ्यावरूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असतं किंवा कोणी येणारे जाणारे असतात तर ते आपल्या उंबरठ्यामधूनच प्रवेश करत असतात. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा असतील, नकारात्मक शक्ती असतील, त्या आपल्या उंबरठ्यामधूनच येत असतात. उंबरठ्याबाहेर आपल्या नकारात्मक शक्तींचा जास्त प्रमाणामध्ये वावर असतो आणि जेव्हा रात्रीचा वेळ असतो तेव्हा आपल्या उंबरठ्याच्या बाहेर काही ज्या नकारात्मक शक्ती आहेत तर त्या बसलेल्या असतात. त्यामुळे उंबरठा आपला खूप महत्त्वाचा आहे. आपला उंबरठा आपण स्वच्छ ठेवत असू किंवा आपल्या उंबरठ्याजवळ आपण फक्त एक साधा दिवा जरी लावत असू तरी सकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणामध्ये तयार होते. त्यामुळे उंबरठ्याची स्वच्छता करत चला. शक्य असेल तर संध्याकाळच्या वेळेला उंबरठ्याच्या जवळ एक दिवा तुम्ही प्रज्वलित करा. रोज जमत नाही आहे तुम्हाला तर ज्या दिवशी जमेल त्या तरी दिवशी तुम्ही काय करायचं, संध्याकाळी किंवा रात्री झोपण्याच्या आधी एक दिवा तुम्ही प्रज्वलित करा. बघा, दिव्याचा जो प्रकाश आहे त्यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घराच्या जवळही फिरकत नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही करू शकता. शनिवारी पण हा उपाय करण्याआधी तुम्ही एक छोटासा दिवा लावलात तरी चालेल, तुम्हाला जर वेळ असेल तर. कारण बघा, आपला जो उंबरठा आहे तो महत्त्वाचा असतो आणि उंबरठ्याची स्वच्छता करताना स्वच्छ पाणी, गंगाजल, गोमूत्र यांचा अवश्य तुम्ही वापर करायचा आहे. सकाळी उठल्यावर तुम्ही स्वतःला सवय लावून घ्या की जो उंबरठा आहे त्यावर गोमूत्र तुम्ही शिंपडायचं आहे. गोमूत्र नसेल तर स्वच्छ पाणी तरी शिंपडून उंबरठा स्वच्छ करून घ्या. म्हणजे ज्या काही नकारात्मक शक्ती आपल्या उंबरठ्या बाहेर बसलेल्या असतात, उंबरठ्याजवळ असतात, तर त्या सगळ्या दूर होतात, आपल्या घरामध्ये त्या प्रवेश करत नाहीत. तर या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा. घरामध्ये तुमच्या अडचणी असतील, सतत कामामध्ये विघ्न असतील किंवा इतर गोष्टींचा तुम्हाला काही त्रास होत असेल तर या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात करा. नक्कीच आपल्या घरातल्या वातावरणामध्ये आणि आपल्या अडचणींमधून आपल्याला सुटका मिळतेच मिळते. तर आता बघूया की शनिवारी हा उपाय कसा करायचा आहे. तर लक्षात घ्या, शनिवारी ज्या वेळी आपण हा उपाय करणार आहोत, रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी थोडंसं गोमूत्र जे आहे ते उंबरठ्यावरती शिंपडून घ्या. गोमूत्राची एक बॉटल तुम्ही आणून ठेवा. गोमूत्र नसेल, वापरणं शक्य नाही आहे किंवा नाही मिळते, तर तुम्ही स्वच्छ पाणी जे आहे ते उंबरठ्यावरती थोडंसं शिंपडायचं आहे आणि गोमूत्र असेल तर गोमूत्र तुम्ही शिंपडू शकता. आता बघा काय करायचं आहे. या उपायासाठी आपल्याला एक पिंपळाचं पान लागणार आहे. लक्षात घ्या, पिंपळाचं पान तुम्ही शुक्रवारी आणून ठेवलं तरीही चालेल किंवा पिंपळाचं झाड जिथे आहे तिथे खाली पडलेलं एखादं पान आहे, स्वच्छ चांगलं आहे, किडलेलं नाही आहे, हिरवं चांगलं पान आहे, ते तुम्ही आणून ठेवलं तरीही चालेल. तर असं हे पान तुम्ही आणून ठेवा. आता ते पान आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या, कोरडं करून घ्या आणि त्यानंतर उपायासाठी वापरायचं आहे. आता एखादी प्लेट घ्या किंवा पणती घ्या मातीची, त्यामध्ये हे पिंपळाचं पान ठेवायचं आहे. उंबरठ्याच्या जवळ बसायचं आहे, उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला बसायचं आहे आणि उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला हे पान जे आहे त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. शक्य असेल तर दिवा एखादा तुम्ही लावून घ्या, नाही शक्य काही हरकत नाही, पण शक्यतो बघा प्रयत्न करा दिवा लावण्याचा.
बाहेर लावणं शक्य नाही दिवा, तर देवघरातला तरी दिवा तुम्ही प्रज्वलित करून घ्या. आता अशा प्रकारे प्लेट घेऊन आपल्याला पिंपळाचं पान ठेवायचं आहे. देठ जे आहे ते आपल्या घराकडे करायचं आहे, म्हणजे आपल्याकडे करायचं नाही, आपल्या विरुद्ध दिशेला करायचं आहे. आता त्या पिंपळाच्या पानावर आपल्याला पिवळी मोहरी ठेवायची आहे. अगदी चमचाभर पिवळी मोहरी ठेवली तरी चालेल किंवा थोडीशी तुम्ही ठेवा पिवळी मोहरी. आणि त्याचबरोबर 2 काळे मिरे ठेवायचे आहेत. या 2 वस्तू आपल्याला पिंपळाच्या पानावर ठेवायच्या. त्याचबरोबर एक भीमसेनी कापराचा तुकडा ठेवायचा आहे. भीमसेनी नसेल तर साधा कापूर वापरला तरी चालेल. आता काय करायचं आहे, आपल्याला कापूर जो आहे तो पेटवायचा आहे आणि या कापराबरोबर ते पिंपळाचं पान, पिवळी मोहरी आणि जी काळी मिरी आहे ती पण त्या कापराबरोबर पेटते किंवा प्रज्वलित होते. बघा, शनिवारी जेव्हा आपण उंबरठ्याजवळ अशा प्रकारे पिंपळाचं पान आणि त्यावरती पिवळी मोहरी आणि काळी मिरी अशा प्रकारे कापूरसोबत जेव्हा जाळतो किंवा प्रज्वलित करतो तेव्हा घराला वाईट शक्तींचा जर त्रास होत असेल किंवा आपल्या घरामध्ये अडचणी सुरू असतील, आजारपण असतील, पैसे अडकलेले असतील, पैशाचे भयंकर प्रॉब्लेम सुरू आहेत किंवा कामं सतत रखडत आहेत, मुलामुलींची लग्न जमत नाही आहेत किंवा घरामध्ये सतत काही ना काहीतरी अडचणी चालू आहेत, प्रत्येक तुम्ही अडचणीसाठी, तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक अडचणीसाठी अशा प्रकारचा हा उपाय शनिवारी करू शकता. शत्रूंचा त्रास होतोय, नोकरीमध्ये त्रास होतोय, नोकरी लागत नाहीये, मुलांना त्रास होतोय, स्वतःला त्रास होतोय, कुठल्याही प्रकारच्या प्रॉब्लेमसाठी तुम्ही अशा प्रकारे करू शकता हा उपाय. जेव्हा हा आपण उपाय करतो तेव्हा कुठल्याच प्रकारची वाईट शक्ती किंवा जर तुमच्या घराला काही दोष लागलेले असतील तर ते हळूहळू नाहीसे होतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही हा उपाय दर शनिवारी अगदी मनोभावे श्रद्धेने करता तेव्हा घरातल्या अडचणी हळूहळू दूर होऊ लागतात. पती पत्नीमध्ये सतत वाद होतोय, भांडणं आहेत, अगदी विकोपाला जातात भांडणं, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे. यामुळे कुठल्याच प्रकारची नकारात्मक शक्ती आपल्या घराजवळ येत नाही, सकारात्मक शक्ती जी आहे ती वाढीस लागते. त्यामुळे नक्की शनिवारी तुम्ही अशा प्रकारे हा उपाय करा. शनीचा त्रास होत असेल तरी देखील तो पण त्रास काहीच दिवसात तुमचा कमी होईल. असा हा प्रभावी उपाय आहे. फक्त तुम्ही या ठिकाणी सांगितलेले जे साहित्य आहे तेच वापरायचं आहे. लक्षात घ्या, पिंपळाचं पान, पिवळी मोहरी, 2 काळ्या मिरी एवढं साहित्य लागणार आहे आणि कापूर. नक्कीच हा उपाय करा. झोपण्याआधी शनिवारी हा उपाय करायचा आहे.
हे सगळं साहित्य जळतंय तेवढं जळू द्या. नंतर काय करायचं आहे आपल्याला, याची राख जी आहे ती दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर घराच्या बाहेर फेकून दिली तरी चालेल, फक्त ती घरामध्ये पुन्हा आणू नका. किंवा तुम्ही जर असा लवकर उपाय केलेला आहे तर त्याच दिवशी तुम्ही घराच्या बाहेर ही राख जी आहे ती फेकून देऊ शकता. हा उपाय तुम्हाला संकल्पयुक्त पण करता येतो, म्हणजे 11 शनिवार पण तुम्ही करू शकता, किंवा तसं शक्य नाही आहे तर ज्या शनिवारी तुम्हाला वेळ आहे त्या शनिवारी तरी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय शनिवारी करता येईल.